नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही गोंदिया बिरशी हा विमानतळ गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे आणि आज आम्ही ज्या जागी विमानतळ आहे त्या जागी बिरशीला आहोत. बिरशीमध्ये माजी सरपंच आणि एक शिंदे गटाचे एक गद्दावर नेता आणि असे रविभाऊ तायवाडे, आज आम्ही त्यांच्यासोबत आगामी विधानसभेच्या संदर्भामध्ये आज यांच्याकडे काय हालचाल आहे आणि विधानसभेमध्ये शिंदे गटाकडून काय भूमिका असणार आणि त्यांची काय ठाक भूमिका असणार त्याच्यावर आज चर्चा करणार आहोत. भाऊ, आपला अल्पचा परिचय सांगा.
मी रवींद्र कुमार तावाडे, पूर्व सरपंच, बिरसी विमानतळ.
भाऊ, आगामी विधानसभेच्या संदर्भामध्ये कसं काय विधानसभेच्या संदर्भामध्ये तुम्ही बघता?
विधानसभेच्या पहा, कसं झालं की इथली जी निवडणूक होते ते मोठ्या लोकांच्या हाती गेलेली आहे. सामान्य लोक निवडणूक लढूच शकत नाही. आणि कसं आहे, आता गोपालदासजी अग्रवाल काँग्रेसमध्ये आहेत आणि विनोदजी अग्रवाल यांची स्वतःची चाबी संघटना निर्माण केलेली आहे. आता याच्यामध्ये काय आहे की सामान्य नागरिक जो आहे, चांगला नेता आहे, चांगला कार्यकर्ता आहे, पण त्याच्याकडे पैसे नसल्यामुळे तो निवडणूक लढू शकत नाही. तर जनतेशी ही विनंती आहे की निवडणूक ही निष्पक्ष व्हायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये कसं आहे की पैशाच्या लोभामुळे मतदान न करता बहुजन समाजाच्या कोणत्या तरी व्यक्तीला म्हणजे निवडून द्यायला पाहिजे, ही माझे निवेदन आहे जनतेचे.
भाऊ, ज्या प्रकारे विधानसभेचा विकास व्हायला पाहिजे, आता बरेच वेळी भूमिपूजन चालू आहेत, पण खरंच विकास झाला का?
खरं पाहिला तर मी संपूर्ण महाराष्ट्र फिरला आहे. इथले नेते लोकांच्या, मोठमोठ्या लोकांच्या, मोठ्या नेत्यांच्या संपर्कात आहेत आणि रात दिवस त्यांच्यासोबत त्यांची उठक बैठक आहे. पण गोंदियाचा विकास झालेला नाही आहे आणि गोंदिया विधानसभेचा सुद्धा विकास झालेला नाही आहे. बरोबर रस्ते नाही, हे नाही, ते नाही, फक्त भूमिपूजन. अगोदरही भूमिपूजन होत होते, आताही भूमिपूजन होत आहे.
भाऊ, तुम्ही ज्या जागी राहता त्या जागी एअरपोर्ट आहे, त्याच्यावर काय तुमचं मत आहे?
माझं असं मत आहे, मी सांगतो तुम्हाला की 2010ला बिरसी या गावची जमीन आणि 106 घरे अधिग्रहित करण्यात आली होती, पण त्याच्याकडे कोणत्याही नेत्याचा लक्ष नव्हता. मी स्वतः पुढाकार घेऊन त्या जीर्ण झालेल्या लोकांचा लढा दिला आणि 2022-23मध्ये कोणत्याही माजी आमदारानेही मदत केलेली नाही आमची पुनर्वसनाकरता आणि आजी आमदारानेही केलेली नाही आहे. तर आम्ही स्वतः गावकरी आणि पुनर्वसित लोक मिळून आम्ही लढा दिला आणि ते 22-23मध्ये पुनर्वसन आणले. त्याच्यानंतर काय झाले की 15 कोटी रुपयांचे एम्युनिटीज आम्हाला विमानतळ प्राधिकरण देणार होता, पण आता ते म्हणत आहेत, आता काय झालं काय नाही, तर ते म्हणत आहेत की हे सब राज्य सरकार करेगा. एका गावाला राज्य सरकार एका मोहल्ल्याला एवढे पैसे देईल का? आणि हा आमच्यावरती मोठा अन्याय आहे. मला शासनाशी निवेदन करायचं आहे की आमच्या ज्या एम्युनिटीज आहे, आम्हाला रस्ता नाही आहे घरी जाण्याकरता. जे 106 घरं बनली ते चिखल तुडवत घरी जात आहे. तर याच्याकडे आमच्या नेत्यांचा काही लक्ष नाही आहे.
आणि जर आपण कामठा जिल्हा परिषदचा जर विचार केला, कामठा जिल्हा परिषदमध्ये ज्या प्रकारे रोड रस्ते आणि ज्या प्रकारे विकास व्हायला पाहिजे, त्या जिल्हा परिषदमध्ये विकास झाला आहे का?
कामठा जिल्हा परिषदमध्ये आतापर्यंत ज्या प्रमाणात कामठ्याचं नाव आहे, जुना परगणा होता तो, त्या काळापासून जमीदारी गाव होता आणि हा क्षेत्र त्याच्यामध्ये मोडते, तर कामठा क्षेत्राचा काही विकास झालेला नाही आहे. इथल्या शेतकऱ्याची कोणी मदत करण्यास तयार नाही आहे, शेतकरी सक्षम नाही आहे. म्हणजे जेवढे जिल्हा परिषद आले ते आतापर्यंत फक्त नेत्यांच्या इशाऱ्यावर नाचलेले आहे आणि त्यांनी कोणतीही अशी म्हणजे ठोस योजना आणलेली नाही आहे.
कामठा जिल्हा परिषदमध्ये बऱ्याच प्रमाणे शेतकरी आहेत. शेतकऱ्यांच्या धानाला भाव आणि शेतामध्ये पाणी येते का खरोखर?
केनालचं साधन आहे म्हणा, आणि आता तर कसं आहे, इकडून तिकडून कर्जे वर्जे करून शेतकऱ्याने पैसे वगैरे गोळा करून आपली कशी बसी बोरवेलची सुविधा आपल्या शेतात उपलब्ध केली आहे, त्यामुळे पिकवत आहे, पण शासनाच्या याच्यावरती तो नाही.
आणि धानाला भाव?
धानाला भाव जे राज्य सरकारचे आहे तेच आहे. बाकी तर चिल्लर में ये इतना दे दो उतना दे दो, सब बनियागिरी चालू है.
आणि आरोग्याच्या संदर्भामध्ये कामठा जिल्हा परिषदमध्ये आरोग्याच्या संदर्भामध्ये असं काही मोठी ठोक PSC म्हणा किंवा काही असा आहे का?
नाही, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे बस, प्राथमिक उपचार. आणि इथून गेला तर गोंदियाची तर दयनीय अवस्था आहे, कारण इथल्या केसेस जातात तर आम्ही जातो तर लाईनमध्ये पडून राहतात, पण त्यांच्याकडे काही लक्ष नाही. प्रथम नेत्याचं कर्तव्य असते, जे नेते बनले आहेत, आमदार असोत किंवा जेही नेतागिरी करतात आणि छाती ठोकून सांगतात की हम नेता है, तो पहिले हॉस्पिटल सुधारा जाए. अगोदर ते त्यामध्ये सुधार केल्या पाहिजे, कारण तो सामान्य लोकांकरता आहे. तर आरोग्यावर तेवढा म्हणजे विशेष लक्ष नाही आहे इथल्या लोकांचं.
भाऊ, तुम्ही शिंदे गटाचे एक नेते आहात. आगामी विधानसभेमध्ये शिंदे गटाकडून कोणीतरी उभा होणार का?
हो,
काही तुमच्या पक्षामध्ये चर्चा?
आमच्या पक्षात चर्चा आहे आणि आम्ही आगामी निवडणुकीकरिता मागणी केली आहे आणि आमचे नेते आहेत मुकेश भाऊ शिवरे, हे म्हणजे आमचे उमेदवार राहतील आणि त्यांच्या नावाचीच आम्ही मागणी करतो. कारण आता BJPकडेही कुणी नेता नाही आहे. राष्ट्रवादी तेही मागणी करत आहेत, आम्ही मागणी करत आहोत. आता बघा काय होते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.